नमस्कार विद्यार्थ्यांनो, ज्या भरतीची तुम्ही वाट बघत आहात ती म्हणजे talathi bharati दोन हजार पंचवीस. याची पात्रता, कोण फॉर्म या ठिकाणी भरू शकतं, एकूण रिक्त जागा किती आहेत, याचा अभ्यासक्रम काय आणि सुरुवात कशी करायची. महाराष्ट्रातील सर्वजण तयारी करतात, परंतु काही मोजकेच मुलं लागतात. मग याची सुरुवात कुठून करायची ती माहिती असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे याचा सोर्स काय आहे, talathi भरतीची जाहिरात कधीपर्यंत येणार आहे, यासाठी लागणारे कागदपत्र कुठले आहेत, ते तुमच्याकडे आहेत का, या सगळ्या गोष्टीचे इथं आपण विश्लेषण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनल नवीन असताना अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं नक्की एकदा सबस्क्राईब करा, ते फ्रीमध्ये असतं. त्याचे बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून महत्त्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, बघूया याचे कागदपत्र कुठली आहे, सुरुवात कशी करायची. नंबर एक, तुमची पात्रता. आता फॉर्म कोण भरू शकतं, ज्यांचं दहावी बारावी झाले ते फॉर्म भरू शकतात का, तर यासाठी पात्रता आहे पदवी. काय पात्रता, तुमची पदवी असावी. पदवी म्हणजे काय, तुमचं बी ए झालं असेल किंवा बी कॉम झालं असेल किंवा बी एस सी झाले असेल, यापैकी कोण ज्यांची कंप्लीट आहे असे सर्व पदवी डिग्री झालेले फॉर्म भरू शकता. विविध वेगवेगळ्या टेक्निकलच्या डिग्री आहेत तर ते सुद्धा या talathi भरतीसाठी फॉर्म भरू शकता. याची पात्रता आहे फक्त degree. M S C I T आहे, M S C I T सुद्धा आहे, परंतु ती कंपल्सरी नाही. तुम्ही जॉईन झाल्यानंतर दोन वर्षाच्या आत तुम्हाला ती काढून द्यायची. जाहिरात याची येण्याची शक्यता कधी आहे बघा, शक्यतो तुमची जुलै ऑगस्ट मध्ये याची जाहिरात येणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला सगळी माहिती असावी. याचा अभ्यासक्रम पाहूया. त्याच्या अगोदर तुमचा महत्वाची सुरुवात याची कुठून करणार आहात तुम्ही, अभ्यासक्रम तुम्हाला तर पाठच पाहिजे. मग या talathi भरतीची सुरुवात कुठून करायची, का अभ्यासक्रम वाचायचा मग पुस्तक घेऊन वाचायचं सांगतोय. याचं वेतन किती आहे सुरुवातीला, पगार किती आहे, वय किती वर्षापर्यंत कमीत कमी आणि जास्त तुम्ही फॉर्म भरू शकता, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे. ठीक आहे, आता हे राज्यातील talathi भरतीसाठी एकूण talathi भरती गट क पद आहे सोळा हजार पाचशे एकोणपन्नास एकूण टोटल पद आहेत. सरळ सेवा आणि पदोन्नती पदोन्नती झालेली आहे किंवा अनुकंपाच्या मार्फत याची भरती झालेली टोटल चौदा हजार अठ्याहत्तर पदं आहेत. आणि सध्याच्याला रिक्त जे पद आहेत तर दोन हजार चारशे सत्याहत्तर एवढे talathi भरतीचे सध्याच्याला रिक्त पद आहे. आता talathi भरतीची संपूर्ण माहिती पाहण्या अगोदर तुम्हाला सुरुवातच करायची talathi भरतीच्या टेस्ट सिरीज पासून. talathi भरती एकोणावीस दिवस पेपर चालले, टोटल सत्तावन्न पेपर तलाठीचे झाले. सगळे आपल्या या टेस्ट सिरीज मध्ये सत्तावन्नचे सत्तावन्न तेच पेपर आहे, वेगळे कोणतेच नाही. पाच हजार सातशे प्रश्न आहेत talathi भरतीचे. ठीक आहे, आणि याची फीस फक्त नव्याण्णव रुपये ठेवलेली आहे. श्री अकॅडमीचं आपलं ऍप आहे, त्या ऍपमध्ये जायचं, स्वतःचं रजिस्ट्रेशन करायचं आणि तिथं टेस्ट सिरीज नावाचं फोल्डर आहे, त्या फोल्डरवरून काय करायचं, ही टेस्ट सिरीज परचेस करायची आहे.
आता याची ऑलरेडी लिंक आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्याच्यासोबत तुम्ही जर ग्रामसेवक भरतीची तयारी करत असाल तर त्याचं सुद्धा नव्याण्णव रुपयाला फीस ठेवलेली आहे. सेम हे ग्रामसेवकचं सुद्धा आहे, फक्त ई बुक मध्ये जाऊन घ्यायचं, हे टेस्ट सिरीज मध्ये नाहीये, ई बुक मध्ये आहे. ओके, चला आता हे तुमचे संपूर्ण डिटेल. आता या जी पीडीएफ आहे त्या पीडीएफ वर तुमची डिटेल मध्ये सगळी माहिती आपण त्या पीडीएफ मध्ये ती एकदा बघूया. ओके, चला बॅक येतोय. आता ही जी पीडीएफ आहे या पीडीएफ मध्ये डिटेल संपूर्ण तुमची माहिती. पहिली सर्वात महत्वाची बातमी की तुम्हाला डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहे. बघा, सगळ्यात नंबर एकचं डॉक्युमेंट, ठीक आहे, चल ते घेऊ आपण, खूप महत्वाचं आहे. डॉक्युमेंट म्हणजे बघा, तुम्ही फॉर्म भरणार आहात तर तुमची जी काय डिग्री आहे ती डिग्री तुमच्याकडे कंप्लीट असावं. Certificate B A, B Com, B S C, any कुठलेही तुमच्याकडे असेल तांत्रिक चालेल. वयाचा पुरावा, ठीक आहे, शैक्षणिक अर्हतेचा पुरावा म्हणजे तुमची डिग्री. आणि तुम्ही जर इतर सामाजिक प्रवर्गाचा लाभ घेत असाल तर तुमच्याकडे तुमच्या कास्टचं सर्टिफिकेट, तुम्ही फॉर्म भरत असाल कुठल्या कास्टमध्ये, एस सी मध्ये तर एस सीचं सर्टिफिकेट, एस सी एस टीचं, ओबीसीतून फॉर्म भरत असाल तर ओबीसी सर्टिफिकेट तुमच्याकडे असावं. एन टीतून एन टीतून एस सी बी सी वाले जे आहेत त्यांच्याकडे S C B C certificate असावं. एस बी सी जे आहेत तर त्यांच्याकडे एस बी सी सर्टिफिकेट असावं. या सगळ्या कास्टचं तुमचं सर्टिफिकेट असावं. त्याच्यासोबत एस सी आणि एस टी आणि ओपन या तीन कास्ट जर सोडल्या, कुठल्या एस सी, एस टी आणि ओपन, त्याच्यात ईडब्ल्यू एस सुद्धा येतं, या कास्ट जर सोडल्या तर तुम्हाला बाकीच्या सगळ्या कास्टला नॉन क्रिमिनल कंपल्सरी काढावं लागतं. एसबीसी वाल्यांना, एन टी वाल्याला, एस सी बी सी वाल्यांना, ओबीसी वाल्याला, एन टी पण आहे, यांना नॉन क्रिमिनल काढावं लागतं. ते आत्ताच काढून घ्या जाहिरात यायच्या अगोदर, ठीक आहे. त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याचा पुरावा, म्हणजे तुम्ही ईडब्ल्यू एस असेल तर ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट तुमच्याकडे असावं, ठीक आहे. अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असं नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र असावं. जाहिरात येण्याच्या अगोदर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र असावं, त्यामुळे ते काढून घ्या आत्ताच. तुम्ही दिव्यांग मधून फॉर्म भरत असाल तर तुमच्याकडे दिव्यांगाचा पुरावा, ते प्रमाणपत्र दिव्यांगाचं असावं. माजी सैनिकाचा तुम असाल, माजी सैनिक म्हणून फॉर्म भरत असाल तर तुमच्याकडे ते माजी सैनिकाचं सर्टिफिकेट असावं. खेळाडूमध्ये फॉर्म भरतात तर खेळाडूचं सर्टिफिकेट, अनाथाचं असेल तर अनाथाचं, तुम्ही प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त फॉर्म भरत असाल तर त्याचं तुमच्याकडे सर्टिफिकेट असावं. अंशकालीन पदवीधर फॉर्म भरत असाल तर त्याचा तुमच्याकडे पुरावा असावा, ठीक आहे. तुमच्या नावामध्ये काही बदल झाला असेल तर ते तुमच्याकडे अफिडेव्हिट असावं, ठीक आहे. अराखीव महिला आहेत, मागासवर्गीय आहेत, आर्थिक दुर्बल घटकातले खेळाडू आहेत, दिव्यांग आहेत, माजी सैनिक आहेत, अनाथ आहेत, प्रकल्पग्रस्त आहेत, भूकंपग्रस्त आहेत, अंशकालीन पदवीधर आहे कर्मचारी, तुमचं आरक्षणानुसार तुमचं त्या ठिकाणी सर्टिफिकेट तुमच्याकडे असावं, ठीक आहे. याला काय अनुभव लागत नाही, एवढे तुमच्याकडे डॉक्युमेंट असणं गरजेचं आहे. आता या जाहिरात जी आलेली आहे त्या जाहिरात, आता साधारणतः तुमची फीस किती असू शकते, ठीक आहे, याची वयोमर्यादा एकदा बघूया. तर जे कुठले मुलं आहेत त्यांना कमीत कमी ओपन असेल किंवा कास्टमध्ये कुठलीही कास्ट आणि ओपनसाठी कमीत कमी अठरा वर्ष कंप्लीट पाहिजे, पूर्ण झालेले असेल तरच फॉर्म भरता येतं. आता ओपन मध्ये आहात तुम्ही तर तुम्हाला अडतीस वर्षापर्यंत फॉर्म भरता येतो. किती वर्ष बघा, कमीत कमी जास्तीत जास्त अडतीस वर्ष ओपन वाल्यांना. तुम्ही कास्टमध्ये आहात तर तुम्हाला त्रेचाळीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येतो तलाठी भरती, कास्टवाल्याला त्रेचाळीस वर्ष. त्याच्यामध्ये मग सामाजिक आरक्षण वेगळे, मग तुम्ही भूकंपग्रस्त आहात, ठीक आहे, मग दिलं तुमचं आरक्षण. स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य आहात, खेळाडू आहात त्रेचाळीस वर्षापर्यंत, दिव्यांग आहेत तुम्हाला त्रेचाळीस वर्ष, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त पंचेचाळीस वर्षापर्यंत बघा इथं दिले प्रकल्पग्रस्त भूकंप पंचेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. माजी सैनिक असेल तर तुम्हाला पंचेचाळीस वर्ष प्लस तीन वर्ष तुमचा सेवा कालावधी वेगळी असते. आता तुमचा सिलेबस महत्वाचा, हा सिलेबस का बरं महत्वाचा आहे तर या सिलेबसवर तुमचं सिलेक्शन महत्वाचं आहे. नंबर एक, तलाठी भरती. तुम्हाला हे मराठी व्याकरण एक पंचवीस प्रश्न आहेत, एक प्रश्न दोन मार्काला आहे म्हणजे पन्नास गुण आहे. इंग्रजी प्रश्न पंचवीस प्रश्न आहे, पन्नास गुण आहे. सामान्य ज्ञान ज्याला जी के म्हणतो, जी एस म्हणतो, पंचवीस प्रश्न पन्नास गुण आहे. तुमची बौद्धिक चाचणी सोबत अंकगणित सुद्धा विचारतात, पंचवीस प्रश्न पन्नास गुण, असे टोटल तुम्हाला एक शंभर प्रश्न दोनशे गुणासाठी विचारले जातात. आणि याचा महत्वाचा सोर्स आहे तलाठी भरती. मागच्या वेळेस झाले एकोणावीस दिवस पेपर होते. किती दिवस? एकोणावीस दिवस तलाठीचे पेपर होते. टोटल सत्तावन्न शिफ्ट झालेले, चला सत्तावन्न शिफ्ट, किती सत्तावन्न पेपर झाले तलाठी भरतीचे. हे सगळे सत्तावन्न पेपर आपल्या टेस्ट सिरीज मध्ये दिलेले आहे. त्यामुळे तुमचा पहिला सोर्स हा याची पेपर आहे आणि हे पेपर आपल्या टेस्ट सिरीज मध्ये सगळे सत्तावन्न पेपर दिले, त्यामुळे ती परचेस करा जर तलाठी भरती व्हायचं असेल तर, नसेल हरकत नाहीये. चल येऊया थोडस वरती. तुमची पात्रता एनी ग्रॅज्युएशन सांगितली पात्रता ही मागची दोन हजार चोवीस ची जाहिरात आहे तलाठी भरती जशाला तशी बघा. ही जाहिरात कधी आली होती बघ, त्यावेळेस जागा होत्या चार हजार सहाशे चौवेचाळीस. किती जागा होत्या? चार हजार सहाशे चौवेचाळीस त्यावेळेच्या जागा होत्या टोटल. आणि याचं वेतन बघा तुम्हाला बेसिक एस आठचा स्केल आहे पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढं तुमचं बेसिक वेतन आहे. काय म्हणतं ते पंचवीस हजार पाचशे रुपये हे तुमचं बेसिक आहे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. भत्ते बघा, अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे दे इतर भत्ते हे वेगळे आहे. हे तुमच्या वेतनसाठी घेतलं इकडं. हा थोडसे अजून याची खाली येतोय पात्रता. डॉक्युमेंट ज्यांच्याकडे नसतील त्यांनी नॉन क्रिमिनल काढून घ्या. तुमची कास्ट नसेल कास्ट काढून घ्या, ठीक आहे. काहीचे डॉक्युमेंट कॉलेजला असतील तर ते व्यवस्थित करून घ्या. आणि फीस संदर्भामध्ये बघा, फीस आता हे टी सी एस किंवा I B P S दोन हजार सव्वीस पर्यंत बघा, पण एकतीस डिसेंबर एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हे टी सी एस आणि I B P S घेणार आहे. दोन हजार सव्वीस पासून मग T C S I B S चा करार रद्द कॅन्सल होईल आणि मग एम पी एस सी कडे हे भरती प्रक्रिया जी आहे ती जाणार आहे. परंतु सध्याच्याला T C S I B P S घेणार आहे. जे ओपनचे मुलं आहेत त्यांनी एक हजार रुपये फीस भरायची. जे कास्टवाले आहेत त्यांना नऊशे रुपये फीस आहे या तलाठी भरती संदर्भामध्ये. किती? ओपन एक हजार, कास्ट नऊशे. त्यावेळेस जाहिरात आली होती बघा, सव्वीस सहाला आली होती, सतरा सात पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकत होते. त्यावेळेस ही जुनीच जाहिरात आहे, फक्त तुम्हाला या संदर्भात महत्वाची अपडेट देतोय की जाहिरात येणार आहे, तुम्ही तुमचं रेडीमध्ये राहा. या प्रकारे तुमच्या कास्ट वाईज जागा असतात. छत्रपती संभाजीनगरचा विचार केला तर टोटल तिथं जागा दिल्या सोळा. ठीक आहे. आता हे जिल्ह्या वाईज वेगवेगळ्या जागा असतात, तुम्ही ज्या जिल्ह्यात फॉर्म भरला त्याच जिल्ह्यात तुमचं सिलेक्शन होत असतं. आता हे जालना जिल्हा आहे, अकरा जागा आहेत बघा, कास्ट वाईज जागा दिल्या, इथं तुमचं रिक्त जागा दिल्या, इकडे तुमच्या कास्ट आहे सगळे सगळं टोटल. इकडं सर्वसाधारण महिलांचं, खेळाडू, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, दिव्यांग, पदवीधर, अंशकालीन, अनाथ यांचं समांतर आरक्षणाच्या जागा दिल्या. ही जाहिरात तुम्हाला आपल्या टेलिग्रामला मिळेल, व्हॉट्सअपला मिळून जाईल, त्यामुळे टेलिग्राम व्हॉट्सअप जॉईन करून घ्या. अजून काही प्रश्न असतील तर आपला हा नंबर आहे, टेस्ट सिरीज संदर्भात सुद्धा नंबर सगळ्यांनी नोट करून घ्या. पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट हा नंबर आहे. या नंबरला तुमचे जे काही प्रश्न असतील त्यासोबत तुम्हाला टेस्ट सिरीज कुठून घ्यायची ती सुद्धा. आणि आत्ताच तयारी करा, कारण परत जाहिरात आल्यानंतर वेळ नसतो आणि मग चार पाच मार्काने, दोन मार्काने, एक मार्काने सिलेक्शन होऊन जातं. आणि याचं नॉर्मलायझेशन होतं का तर हो होतो, नॉर्मलायझेशन याचं होतंय. दोन हजार सव्वीस नंतर सगळ्याच शक्यतो भरती प्रक्रिया ही एम पी एस सी घेणार आहे. सध्याच्याला T C S I B P S हे जे आहे ते त्यांच्याकडेच असणार आहे. टोटल हा पूर्ण जाहिराती जिल्ह्यावाईज संपूर्ण जाहिराती आहेत. त्याचं कट ऑफ सुद्धा अनेक व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे, ते पण बघून घ्या. व्हिडिओ आवडला असेल यात काही शंका नाही, त्यामुळे चॅनलला नवीन आहे सबस्क्राईब करून द्या आणि त्यासोबत लाईक सुद्धा करून द्या. ठीक आहे. आणि सर्व जे काही सहकारी आहेत, मित्र आहेत, तयारी करणारे त्यांना हा व्हिडिओ शेअर करून द्या.